आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
बकरी ईद निमित्त ईदगाह मैदान जिंतूर रोड इथं ईदचा नमाज हजारो भाविकांनी उत्साहात अदा करून ही ईद साजरी केली. मात्र जिंतूर रोड येथील ईदगाह मैदानावर बकरी ईदची नमाज अदा करत असताना मोकाट कुत्री समोरून आल्यानं प्रार्थनेमध्ये महापालिकेच्या निष्काळजीपणामुळे अडथळा निर्माण झाल्याचं दृश्य कॅमेऱ्यात कैद झालंय. यामुळे प्रशासनाविरोधातील रोष व्यक्त केला जातोय. या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांना एमडीओ संघटनेच्या वतीनं आज निवेदन देण्यात आलंय. परभणीच्या ईदगाह मैदानावर नागरिकांच्या सोयीसुविधा आणि सुरक्षिततेसाठी महापालिकेकडून व, व वक्फ बोर्डाकडून लाखो रुपये खर्च केले जातात. ईदगाह मैदानावर चारही दिशेनं पोलीस कर्मचारी आणि महापालिकेचे म्हणावे तेवढे कर्मचाऱ्यांचा चोख बंदोबस्त असतानाही हा मोकाट कुत्रा आलाच कसा? या निंदनीय घटनेस जबाबदार कोण? यावेळी जर मोकाट कुत्र्यामुळं हजारोच्या संख्येनं लहान मोठ्या नागरिकांमध्ये गोंधळ होऊन अप्रिय घटना घडली असती तर याला जबाबदार कोण? यावेळी बंदोबस्तावर देखरेख करणाऱ्यांवर कारवाई करावी यासाठी निवेदन आज देण्यात आलंय. महाराष्ट्रामध्ये जलक्रीडेसाठी प्रचंड क्षमता आहे आणि ड्रॅगन बोटसारख्या स्पर्धांमुळे तरुणांना एक नवं व्यासपीठ मिळतंय. त्यामुळे ड्रॅगन बोटसारख्या जलक्रीडा प्रकारांना प्रोत्साहन देण्याची आवश्यकता असल्याचं मत गंगाखेड विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी व्यक्त केलं आहे. ड्रॅगन बोट राज्यस्तरीय अजिंक्यपद स्पर्धा परीक्षेच्या बक्षीस वितरण समारंभाच्या कार्यक्रमामध्ये ते बोलत होते. यावेळी उपविभाग अधिकारी जीवराज डापकर, उपविभागीय पोलीस अधिकारी दिलीप टिपरसे, राज्य संघटनेचे सचिव दिनेश मुंडे, कोषाध्यक्ष भागवत चाटे आणि संघटनेचे प्रभारी पदाधिकारी उपस्थित होते. मा Maharashtrian dragon boat and traditional water sports association व परभणी जिल्हा dragon boat and traditional water sports असोसिएशनच्या संयुक्त विद्यमानं पहिल्या सिनियर राज्यस्तरीय ड्रॅगन बोट अजिंक्य स्पर्धेचं आयोजन परभणी तालु जिल्ह्यातल्या गंगाखेड तालुक्यातील मासोळी मध्यम प्रकल्प या ठिकाणी करण्यात आलं. या स्पर्धेमध्ये राज्यातल्या पंधरा जिल्हा संघांनी सहभाग नोंदवला होता. सहा जून ते आठ जून दरम्यान तीन दिवस या स्पर्धा चालल्या. या स्पर्धेमध्ये पहिला क्रमांक परभणी जिल्ह्याला मिळाला असून दुसऱ्या क्रमांकावर लातूर तर तिसऱ्या क्रमांकावर बीड जिल्हा आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकारनं अकरा वर्षात संकल्प ते सिद्धी या मार्गावर यशस्वी वाटचाल केली आहे. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सरकारच्या विविध योजनांची आणि विकास कामांची माहिती तळागाळात पोहोचवण्यासाठी प्रत्येकानं एकत्र येऊन काम करावं असं आवाहन करण्यात आलं आहे. संकल्प ते सिद्धी अंतर्गत परभणी इथं भाजपाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांची कार्यशाळा आज संपन्न झाली.
कार्यशाळेच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ नेते रामप्रसाद बोर्डीकर हे होते, तर यावेळी प्रमुख वक्ते म्हणून प्रदेश सचिव किरण पाटील यांची उपस्थिती होती. परभणी महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे, ग्रामीण जिल्हाध्यक्ष सुरेश भुमरे, माजी जिल्हाध्यक्ष संतोष मुरकुटे, डॉक्टर सुभाष कदम आदींसह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Medical, engineering, pharmacy, veterinary, agri व इतर प्रवेशासाठी आता परभणी शहरात काउन्सिलिंग सुविधा उपलब्ध. दोन हजार आठ पासून हजारो विद्यार्थ्यांना अचूक व परिपूर्ण मार्गदर्शन. नांदेड, छत्रपती संभाजीनगर, पुणे आणि आता परभणीतही सुविधा उपलब्ध. Sunbeam education M B B S, B D S, B A M S, B H M S, B P T H साठी काउन्सिलिंग व प्रवेशाबाबत इत्यंभूत माहिती दिली जाते. प्रवेश प्रक्रिया मार्गदर्शन व ऑनलाईन ॲप्लिकेशन सेंटर. संपर्क देशमुख हॉटेल परिसर, Venkatesh Nagar, Karegaon road, Parbhani. Mobile nine seven six seven five seven one five three seven आणि nine six eight nine nine six nine zero zero.
शिक्षकांवरील लष्करी शिस्तीच्या विरोधात शिक्षक सेना आक्रमक झाली असून अपघातात व असंवेदनशील धोरण व शिक्षकांच्या अवहेलनेचा निषेध करत शिक्षण संचालक राहुल रेखावार यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. रत्नागिरी इथं प्रशिक्षणासाठी जात असताना शिक्षकाच्या वाहनाला झालेल्या अपघाताच्या पार्श्वभूमीवर प्रशिक्षण धोरणातील असंवेदनशीलता आणि कडक अंमलबजावणीबाबत शिक्षक सेना आक्रमक झाली आहे. जिल्हा शिक्षक सेनेच्या वतीनं मुख्यमंत्री आणि जिल्हाधिकाऱ्यांना शिक्षण संचालक राहुल रेखावार यांची तात्काळ हकालपट्टी करण्याची मागणी करत जाहीर निषेध नोंदवण्यात आला आहे. जिजाऊ ज्ञानतीर्थ प्रशिक्षण केंद्र इथं शिक्षक सेना आणि पदाधिकाऱ्यांनी जोरदार घोषणाबाजी करत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं. निवेदनावर बाळासाहेब राखे, दिगंबर मोरे, गुलाब हरकळ, प्रकाश हरगावकर, जयशंकर राखुंडे, गिरीश पिंपळगावकर, बाळासाहेब मोरे, नरेंद्र दिशागत, पंडित नाईक, लक्ष्मण वाघमारे, पंडित दराडे, विष्णू सूर्यवंशी आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. परभणी शहरातील स्टेशन रोडवर असलेल्या सिटी क्लबच्या समोर महापालिकेच्या पाण्याचा पाईप फुटल्यामुळं लाखो लिटर पाणी वाया जातं. यामुळं पिण्याच्या पाण्याचा मोठा अपव्यय झाला आहे. महानगरपालिकेकडून योग्य उपाययोजना न झाल्यानं पिण्याचं पाणी वाया गेल्यामुळं नागरिकांनी तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली आहे. यामुळं पाणी व्यवस्थापनामध्ये सुधारणा करण्याची गरज असून पाण्याचा अपव्यय रोखण्यासाठी तसंच नागरिकांमध्ये पाण्याचं महत्त्व आणि योग्य वापराचं महत्त्व वाढवण्यासाठी जनजागृती करणं आवश्यक असल्याचं अनेकांनी सांगितलं आहे. परभणी तालुक्यातल्या पांढरी पोरजवळा येथील वीज वितरण समस्यांबाबत गावकरी आक्रमक झाले असून आज त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना याबाबतचं निवेदन दिलं आहे. त्यात पांढरी पोरजवळा इथं दर दोन ते तीन दिवसांनी वीज समस्या निर्माण होऊन गाव अंधारात राहतं. गावकरी लाईनमन व वीज वितरणकडे तक्रार केली असता त्याची कोणतीही दखल घेतली जात नाही. पांढरी पोरजवळा येथील विद्युत समस्या तातडीनं सोडवाव्यात, अन्यथा गावकरी उपोषणाचा मार्ग अवलंबणार असल्याचा इशारा निवेदनामध्ये देण्यात आला आहे.
परभणी शहर महानगरपालिका अंतर्गत अधिकारी व कर्मचारी यांच्यासाठी क्षमता बांधणी कार्यक्रम आयुक्त धैर्यशील जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित केला आहे. पाच दिवसीय उपक्रम प्रशिक्षण दिनांक नऊ ते तेरा जून या कालावधीमध्ये बी रुग्णा सभागृहात संपन्न होणार आहे. यामध्ये अधिकारी व कर्मचारी यांना घनकचरा व्यवस्थापन अधिनियम, स्वच्छ भारत अभियान शहरी दोन पूर्णांक शून्य या संदर्भातील कायदे व नियमांची माहिती, स्वच्छतेसाठी सुरक्षा साहित्याचा वापर, जबाबदाऱ्या इत्यादीबाबत मार्गदर्शन करण्यात येणार असून यामुळं अधिकारी व कर्मचारी यांच्या कार्यकौशल्यात बदल घडवून दैनंदिन कामकाजात सुधारणा होणार आहे. याशिवाय काय कायदे व नियमांमध्ये नागरिकांचं आणि महापालिकेचं कर्तव्य याबाबत देखील अधिकारी व कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन करण्यात येईल.
परभणी जिल्ह्यातील हजारो बेरोजगारांना नोकरी देणारे तंत्रनिकेतन मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री शिवाजी पॉलिटेक्निक परभणी प्रवेश देणे सुरू आहे. प्रथम वर्ष दहावी पास, द्वितीय वर्षासाठी बारावी विज्ञान उत्तीर्ण, सीईटी ची आवश्यकता नाही. प्रथमच मराठीतून पॉलिटेक्निकचा अभ्यासक्रम. उपलब्ध विद्याशाखा civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronic and telecommunication. उच्च शिक्षित व अनुभवी शिक्षक वृंद, अद्ययावत प्रयोगशाळा, सुसज्ज ग्रंथालय, मुले व मुलींचे स्वतंत्र वसतिगृह, प्रात्यक्षिक व औद्योगिक भेटींचे आयोजन, शंभर टक्के जॉब प्लेसमेंट, फ्री काउन्सिलिंग सेंटरची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी ऐंशी सत्याऐंशी सत्तावीस सोळा सत्तर या क्रमांकावरती संपर्क साधावा.
चलो रायगड या अभियानांतर्गत मराठा प्रवाह समन्वय समितीच्या वतीनं चार ते सहा जून दरम्यान पर्यावरण जागृती अभियान, प्लास्टिकमुक्त रायगड किल्ला, बीजरोपण, शिवरायाचे विचार काळाची गरज असे उपक्रम राबवण्यात आले. या शिवराज्याभिषेक सोहळ्यात संघटनेतील सदस्यांनी सहभाग नोंदवला. यामध्ये महिलांचाही मोठा सहभाग होता. शिवराज्याभिषेक सोहळ्यानिमित्त चलो रायगड या अभियानांतर्गत परभणी ते रायगड किल्ला या दरम्यान विविध उपक्रम दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मराठा प्रवाह समन्वय समितीच्या वतीनं राबवण्यात आले. या अभियानात शिवमुद्रा संघटना व अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीनं नियोजनामध्ये सहभाग घेण्यात आला. पर्यावरण जागृती अभियान अंतर्गत वृक्ष लागवड व पाणी अडवा पाणी जिरवा या संदर्भाचं मार्गदर्शन धाराजी भुसारे यांनी चार जून रोजी परभणीत आयोजित कार्यक्रमातून केलं होतं. गेल्या दोन आठवड्यापासून राज्यातील मान्सूनचा प्रवास पूर्णपणे रखडला आहे आणि किमान पंधरा जूनपर्यंत तरी तो रखडलेलाच राहणार आहे. यामुळं चौदा जूनपर्यंत पश्चिम किनारपट्टी वगळता राज्यातील विविध भागांमध्ये तापमानामध्ये वाढ होण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. प्रामुख्यानं विदर्भ, मराठवाडा आणि खानदेशातील कमाल तापमान अधिक राहण्याचा अंदाज आहे. या दरम्यान पूर्व विदर्भात कमाल तापमानात अजून वाढ होऊन ते पंचेचाळीस अंशापर्यंत जाण्याचा अंदाज आहे. तर विदर्भातील बऱ्याच भागात कमाल तापमान चाळीस अंशापेक्षा अधिक राहणार असल्याचा अंदाज आहे. मराठवाडा आणि खानदेशातील अनेक भागामध्ये कमाल तापमान चाळीस अंशाच्या आसपास राहण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे.
चौदा जूनपर्यंत राज्यातील सार्वत्रिक आणि मान्सूनचा पाऊस अपेक्षित नाही. पाऊस हा प्रामुख्यानं दुपारनंतर आणि मेघगर्जनेसह काही भागातच पडेल, ज्याची शक्यता या आठवड्याच्या सुरुवातीला दक्षिण मराठवाडा आणि दक्षिण मध्य महाराष्ट्रामध्ये अधिक राहील. तुलनेनं राज्यातील इतर भागात विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे. या दरम्यान कमाल तापमान अधिक राहणार आहे आणि त्यामुळं सार्वत्रिक मान्सूनचा पाऊस अपेक्षित नसल्यानं शेतकऱ्यांनी पेरणी आणि लागवडीची घाई करू नये असं आवाहन कृषी विभागाकडून करण्यात आलं आहे.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय, डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क double nine two one six nine one zero zero eight.
Palam इथं आज पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर त्रिशताब्दी जयंती सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी गंगाखेड विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी राष्ट्रीय समाज पक्ष, गुट्टे काका मित्रमंडळाचे आणि जयंती उत्सव समितीचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर मंडळी, व्यापारी, शिक्षक, महिला, पुरुष, युवक, युवती व नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. गंगाखेड ते पालम रोडवर असलेल्या एका बारमध्ये बसलेल्या इसमाला अचानक भोवळ आली. सदर इसम खुर्चीवरच मान खाली घालून बसला होता. याचा फायदा घेत दोघांनी या इसमाजवळील नव्वद हजार रुपये चोरलेत. ही घटना सात जून रोजी दुपारी तीनच्या सुमाराला घडली. या प्रकरणी गंगाखेड पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. संजय चिलगर हे मुलीला पैसे देण्यासाठी एक लाख रुपये घेऊन गंगाखेड येथे आले होते. त्यातील नव्वद हजार रुपये त्यांनी पॅन्टच्या वॉच पाकिटामध्ये ठेवले तर दहा हजार रुपये मागच्या खिशात ठेवले होते. संजय चिलगर हे पालम रोडवरील बारमध्ये गेले. त्या ठिकाणी त्यांना अचानक घाम आल्यानं भोवळ आली. खुर्चीवर ते मान खाली घालून बसले. बराच वेळ झाल्यानं बारचे मालक यांनी फिर्यादीला उठवलं. त्यावेळी त्यांना नव्वद हजार रुपये चोरीला गेल्याचं दिसून आलं. बारच्या सीसीटीव्हीची पाहणी केल्यावर बारमधील एक व्यक्ती त्यांच्याजवळ आल्याचं दिसून येतं. सदर व्यक्तीनं चोरी केली असेल या संशयावरून तक्रार देण्यात आली आहे. परभणी महानगरपालिका अंतर्गत असलेल्या प्रभाग क्रमांक चार मधील यशवंतनगर परिसरात मोठ्या प्रमाणात घाण साचली असून त्यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. तसंच या प्रभागामध्ये दहा दहा दिवस घंटागाडी देखील येत नाही. नाल्या वेळेवर काढल्या जात नाहीत, काढलेला कचरा उचलला जात नाही, तसंच पथदिवे देखील नादुरुस्त आहेत. या सर्व समस्यांबाबत सचिन पाटील यांनी महापालिकेच्या सहाय्यक आयुक्तांना आज निवेदन देऊन प्रभाग क्रमांक चार मधील विविध समस्या सोडवाव्यात अशी मागणी केली आहे.
वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठांतर्गत कृषी तंत्र पदविका अभ्यासक्रमाच्या प्रथम वर्ष सन दोन हजार पंचवीस सव्वीस विद्यापीठाच्या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीनं चार जूनपासून सुरुवात झाली असून सव्वीस जूनपर्यंत जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी प्रवेश घेण्याचं आवाहन विद्यापीठाकडून करण्यात आलं आहे. कृषी तंत्र पदविका अभ्यासक्रमाचे प्रवेश माहिती पुस्तिका व प्रवेश अर्जासह विद्यापीठाच्या प्रवेश संकेतस्थळावर चार जूनपासून उपलब्ध करून देण्यात आले असल्याचं विद्यापीठ प्रशासनानं कळवलं आहे. परभणीच्या श्री शिवाजी महाविद्यालयाच्या सभागृहामध्ये प्राध्यापक डॉक्टर माधव शेजूळ यांच्या सेवानिवृत्तीच्या औचित्यानं आयोजित सेवा गौरव आणि गौरव ग्रंथाचा प्रकाशन सोहळा संपन्न झाला. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या क्रीडा विभागाचे माजी संचालक डॉक्टर दत्ताभाऊ पाथरीकर यांनी मार्गदर्शन केलं. अध्यक्षस्थानी ॲडव्होकेट अशोक सोनी, इतर प्रमुख पाहुणे म्हणून खासदार संजय जाधव, प्राचार्य डॉक्टर भागवत कटारे, कवी प्राध्यापक इंद्रजित भालेराव, प्राचार्य डॉक्टर शेख बाबर, जिल्हा क्रीडाधिकारी गीता साखरे, मंगल पांडे, शरद सूर्यवंशी, सचिन देशमुख, भास्कर माने, प्रदीप देशमुख, माधव शेजूळ, उत्तराताई देश शेजूळ यांची उपस्थिती होती.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
पाथरीजवळील आष्टीफाटा येथील हॉटेल कृष्णा आणि नायरा पेट्रोल पंपाजवळ नऊ जून रोजी दुपारी सव्वा तीनच्या सुमाराला राष्ट्रीय महामार्ग क्रमांक एकसष्ट वर तीन वाहनाचा विचित्र अपघात घडला आहे. या दुर्घटनेमध्ये तिघे जण गंभीर जखमी झाले असून एक जण किरकोळ जखमी झाला आहे. पाथरीहून माजलगावकडे जात असलेला ट्रक क्रमांक एन एल शून्य एक ए सी बेचाळीस पंचावन्न हा नायरा पेट्रोल पंपाजवळ पोहोचला असता विरुद्ध दिशेनं आलेल्या पिकअप क्रमांक एम एच चौदा एल एल सत्तावन्न शून्य आठनं ट्रकला जोरदार धडक दिली. या धडकेनंतर पिकअप पलटी झाला. त्याचवेळी पाठीमागून आलेली दुचाकी क्रमांक एम एच तेवीस बी बी एक्क्याऐंशी त्रेचाळीस या अपघातग्रस्त वाहनावर आदळली. या अपघातामध्ये दुचाकीवरील दोघे आणि पिकअप चालक गंभीर जखमी झाले आहेत. परभणी शहरातल्या गजानन नगर भागातील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात विवेकानंद केंद्र कन्याकुमारी शाखा परभणीच्या वतीनं संस्कार वर्ग स्थानपूजनाचा कार्यक्रम काल सायंकाळी आयोजित करण्यात आला. याप्रसंगी प्रमुख वक्ते म्हणून शेखर दीक्षित, डॉक्टर उत्तम वानखेडे, मयूर साळापूरकर, गंगाधर पवार, पवन शर्मा, सुशील जोजारे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी चिमुकल्यांनी संस्कार वर्गात उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. आता नियमितपणे संस्कार वर्ग भरवण्यात येणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलंय.
पाथरी तालुक्यातल्या बोरगावान इथं सासरच्या लोकांकडून होणाऱ्या मानसिक व शारीरिक छळाला कंटाळून एका विवाहितेनं गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी पाथरी पोलिसांनी तिघांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. भगवान साळवे, राहणार इटाळे, तालुका मानवत यांची मुलगी उर्मिला हिचा सासरच्या मंडळीकडून वारंवार शिवीगाळ, मारहाण, उपाशी ठेवणे, अवमानास्पद भाषा वापरणे यासारखा छळ सहन करावा लागत होता. तसंच घरातील कामासाठी एक लाख रुपये आणावेत असा दबाव देखील तिच्यावर टाकण्यात येत होता. या छळाला कंटाळून उर्मिलानं आठ जून रोजी सकाळी नऊ वाजता गळफास घेऊन आयुष्य संपवलं असल्याचं फिर्यादीत नमूद करण्यात आलंय.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.